नमस्कार crystal blessing family members. नवीन वर्षामध्ये आपण हेच गोल ठरवतो, जिम जाणार, वजन कमी करणार, नवीन जॉब बघणार, क्लासेस लावणार, स्वतःला वेळ देणार. सुरुवात पण करतो, व्हिज्युअलायझेशन पण करतो. मार्च एप्रिल एंडिंगपर्यंत सर्व थांबलेलं असते. हे ऐकून जर तुम्हाला वाटत असेल अरे हे तर माझ्याबद्दलच आहे, तर व्हिडिओ आत्ता सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून महत्त्वाच्या गोष्टी येणार आहेत आणि याच गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पंचवीस वर्षाचे असाल किंवा चाळीस पन्नासमध्ये असाल किंवा साठच्या पुढे जरी असाल तरी प्रत्येकाने आयुष्यामध्ये कधीतरी असा अनुभव घेतलाच असतो की मी खूप ट्राय केलं पण काहीच बदललं नाही, नो चेंज. याआधी आपण बघितलेलं आहे Universe कसं काम करतोय, साईन काय असतात, मिस्टेक काय होतात, सर्व केलं, पण एक प्रश्न उरतोच, योग्य वेळ कोणती होती? New Year म्हणजे फक्त नवीन वर्ष नाही, तो एक पॉवरफुल रिसेट पॉईंट आहे. या वेळेतच लोक जास्त ऑनेस्ट आणि ओपन असतात. आता थोडं थांबूया, व्हिज्युअलायझेशन करून सांगा की येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही काय घेऊन चालत आहात ते डोळ्यासमोर आणा. Universe तुमचं आयुष्य फोर्स करत नाही, तो फक्त योग्य कंडिशनमध्ये तयार करतो. जेव्हा तुमच्या मनाची तयारी होते, मन आणि योग्य वेळ एकत्र येते, तेव्हा तुम्हाला चेंज अचानक वाटतो. सगळं अचानक थ्री सिक्स्टी डिग्री बदललेलं असं वाटतं, पण तो धक्का नसतो, ती अलाइनमेंट असते. काही लोक म्हणतात मी खूप केलोय, मी थकलोय आता. काही लोक म्हणतात खूप उशीर झालाय, खूप वाट बघितली, वेळ निघून गेली. काही जण असं पण म्हणतात या वयात करायचं. समजून घ्या, Universeसाठी वय महत्त्वाचं नाही आहे. तुमची करायची तयारी असणं आणि तुमचा प्रामाणिकपणा हे खूप महत्त्वाचं आहे. आता फक्त या तीनच गोष्टी करायचं आहे. पहिली गोष्ट, जे संपलं आहे ते एक्सेप्ट करायचं आहे. एक्सेप्ट करणं म्हणजे काय आहे? जागा मोकळी करणे. काही गोष्टी संपल्या आहेत ना, सोडून द्यायच्या. म्हणजे काही नाती संपली असणार आहेत, काही इच्छा, अपेक्षा, प्रयत्न संपले असणार आहे. एक्सेप्ट करा आणि पुढे चला. दुसरं, काय हवंय ते स्पष्ट करा. Universeला गोंधळ आवडत नाही. काय हवं ते डायरेक्ट क्लिअर सांगा. मला शांतता पाहिजे, मला स्थिरता पाहिजे, मला नोकरी पाहिजे. जेव्हा तुम्ही स्पष्ट होता तेव्हाच Universeला दिशा मिळते. कंट्रोल सोडा. आपण सगळं कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. कधी मिळणार, कसं मिळणार, कोणाकडनं मिळणार, किती वेळ लागणार. मी माझं काम केलं आहे ना, योग्य वेळेत रिझल्ट येणार असं मान्य केलं की ताण कमी होतो आणि चेंजेस सुरू होतात. आता थांबा आणि विचार करा, नेक्स्ट इयर माझ्यासाठी काय असायला पाहिजे. व्हिज्युअलायझेशन करून तर बघा, अनुभव घ्या, बघा तुम्हाला काय फील होतंय, या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. Universe आपल्याला मार्ग दाखवतो. Universe फोर्समध्ये काम करत नाही, फ्लोमध्ये काम करतो. हा व्हिडिओ मिरॅकल प्रॉमिस करत नाही, पण आजपासून तुमचं डायरेक्शन नक्की बदलू शकते. ॲक्सेप्ट, क्लॅरिटी आणि ट्रस्ट या तीन गोष्टी छोट्या गोष्टी वाटत असल्या तरी याच गोष्टी मोठे मोठे चेंजेस करायला सुरुवात करते. Universe तयार आहे, पण तुम्ही तयार आहात का? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला कनेक्ट झाला असेल, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि मला कमेंट्स करून हे सुद्धा सांगा की तुम्ही नवीन वर्षामध्ये युनिव्हर्ससोबत कसे कनेक्ट होणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you so much. पुन्हा भेटूया.